आणि तुम्ही खा.
खाऊ.
मामा, मला खाऊ दे एकदा.
थांब, थांब. दाखवा आता परत.
पडायला.
तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज निघालो आहे जंगलामध्ये लाकडे आणण्यासाठी, चुलीला लागणारी, आणि करवंद आणण्यासाठी निघालो आहे. आता तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेलच, लाकडे आणि करवंद कशा प्रकारे आणतो आम्ही घरी. चला तर आता आपण निघूया जाण्यासाठी. दिव्या, गौरव आणि संजना येत आहे सोबत आता.
आणि ही कोयती.
सर्व निघाले आता फाटे आणि करवंद आणण्यासाठी.
हो.
हे बघा. हे काय?
आम्ही करवंद काढत आहोत.
पप्पा, चला वरती.
आंबा.
तू वळतस काय मला?
हे बघा खायची पानं.
मामा थांबा.
ओय, आंबा दे. आत्याला दे.
बघा, किडलेला आहे. खायला पाहिजे.
चालू केलं काय? फणसावरती मी कधी चढलो नाही, आता चढण्याचा प्रयत्न करत आहे.
थांब ना, दिसतो ना व्हिडिओ काढताव. ए, टप आण, तवसर मी काढतोय. ओय बाबू, दुसऱ्याच्या हातातून टप आण. मी तवसर इकडं काढता. देव, त्या आंबा बाबू बाजूला काढ ना यार ती.
सर्व फणस ठोकून पाहिले, पण एक पण पिकलेला नव्हता.
करवंद. आ.
सगळं कवलात.
काढ.
कुठे? डोक्यावरती.
मी घेते.
मी घेणार आहे. आणला मी तर घेणार पण मी.
आणला काय, मी कर्दा टिपली.
कर्दा टिपलीस म्हणून काय झाला?
ह्याच्यावर गाणं ठेवा.
हाय.
आम्ही
आम्ही करवंद इथे टिपत आहोत.
मामा, गोड आहे.
मला बघू दे खाऊन. ए, मला दाखवू दे.
आम्ही कोकणी आहोत. आम्ही करवंद टिपायला आलो.
आय.
ते बघ, वर बघ, वर बघ. ते बघा मामा, काढ.
मामा, इकडे या. व्हिडिओ करा, इकडे या. थांब थांबा.
नाही, हा खराब आहे.
हे धर, मोठा आहे दोन.
अका.
मध्ये झालेच पण आहेत. मी बघते एकदा स्पेस करून.
भारी आहे. दिव्या, ते इथलं काढ.
हा बघा.
इकडं आण, इकडं आण.
झाडा कमी चिक काढायचं.
हा. ए, ती बघ तिथं पिकले.
ए, खाऊ नको पागल, खात ही.
पागल गोड हत्ती ना.
गोड.
एकदा जर बोलला ना गोड आहे.
मस्त. दा तुझ्या दे.
मी खातो.
मामा.
गोडायचा कळायला नको. तुम्ही सर्वजण खाता, मी आता खाल्लीच नाही. तुम्ही गोड बोलली म्हणून मी खाल्लं नाही. मी पहिली बघितला, मी बोलली पण गोड आहे, तरी पण ह्याने खाल्ल्या.
तुला दे हा.
दिसता ते एकसारखी खात नको जाऊ. टिपत पण जा.
धर धर धर.
पिकअपला.
इकडे ये गौरव, इथं बघ किती जास्त आहेत.
इथं पण हात जाडी जाडी. मग ती काय सोडून द्यायची नाही ग मग तुझ्यातली.
घरे.
खूप गोड आणि रसाळ करवंद आहेत.
मला पण लागला.
मला पण लागला.
गट्टा आहे.
पाहू शकता तुम्ही.
ओ बाबू, आ बाबू.
बाबू, असं खेचू नको, लय दुखतो.
हं.
पकड पकड.
खा असा.
आणि तर मी खाणार.
खाव.
हम्म.
खाव.
नाही ठीक चांगली मी जाऊ मी.
खा मामा, मला खाऊ दे एकदा.
थांब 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 थांब.
मग टाकी नाही देऊ.
हम्म?
चिकलं. मामा, इकडे या. मामा, इकडे या, भरपूर आहे.
पप्पा, हा बघा आतमध्ये. पप्पा, दाखवा आतमध्ये.
हे मुंग्यांचं वारूळ आहे.
कसला करे मामा?
हे करवंद भरपूर जमली आम्ही.
हा कोरा आहे का?
आता आता ते सुकवू आम्ही.
कोरा. इकडे या. हा
मामा इकडून.
मामा काढा.
दाखवा आता परत.
परत खायचं.
मामा तर तपाला घ्या.
परत खा.
हे आता टोचून ठेवू नका, टोचून ठेवू नका.
आधी दाखव. पडायला हे त्याच्यात पाहिजे ना.
मामा, त्याच्यात पाहिजे ना करवंद. हा मामाला खायला सांगता.
हम्म.
मला पण कसं थांब. ए, पाणी त्यांना पण ठेवा. राणी आमचा मग. आम्ही होय. हा आंब्याचा पान आहे.
ए, पागल कुठं पण तिकडं.
ए हवा नेता तुमचा कसा बॉल इकडे बाजूला पडलाय, तसा हवा आमची नेताय.
हे काय बाबा? इथं बघ. आता बोला केवढं मोठं आहे ह्याला.
चांदीची साखळी घ्या. आता घेते ना.
बघ जरा वाव बोलला मी.
काय बा बोलला ना बा बोलला.
या, या, या.
आहे तिकडे पण लांब.
तुम्ही आधी नीट या. तुम्ही आधी नीट द्यायला शिका.
इकडे सुकी लाकडे बांधत आहेत घरी नेण्यासाठी. आता आम्ही निघालोय घरी. लाकडे बांधून झालेले आहेत, आता घरी जाण्यासाठी निघालोय.
जा.
संजना, दिव्या आणि बाबू येत आहे. बाबू खूप वैतागलेला आहे, तो दमलेला आहे आता तो. पाठीमागे आहे गौरव आहे आणि दिव्या आहे पाठीमागे.
हो. हो.
आता आम्ही पोचलेलो आहोत घरी.
आ हो.
बाबू वरती चिंबुल उचल, चिंबुल नाही.
पण मी नाही एवढं हे मी नेता मग बाबूचा गोयला.
टाक लवकर.
हे चल लगेच.
हे माझ्या गोळ्यावर नको टाकू.
आयाकडे जाऊया.
तुम्ही जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील.
टाक इकडं.
आपण पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, मजेत राहा. बाय.